Solapur जिल्ह्यातील करमाळा तालुक्यामध्ये शेटफळ नावाचे एक गाव असे आहे की या गावामध्ये कधीही सापाला मारले जात नाही आणि याच गावाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात यूट्यूब चॅनल Khabar Marathi आणि आपणा सर्वांना विनंती आहे की आपण अद्यापही जर आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत कनेक्ट राहा. तर करमाळा तालुक्यातील असणारे शेटफळ नागोबाचे हे गाव, या गावामध्ये कधीही सापाला न मारण्याच्या वृत्तीमुळे सर्वत्र ओळखले जात आहे. सापांचा मित्र म्हणूनच या गावाची ओळख आता सर्वत्र झालेली आहे. वास्तविक पाहता साप म्हटलं की आपल्या सर्वांचीच घाबरगुंडी उडते आणि कुठेही साप दिसला की त्याला मारायला धावणाऱ्यांची संख्या मोठी असते. मात्र या सर्व मानसिकतेला शेटफळ नावाचे गाव हे मात्र अपवादच आहे, कारण या गावात अगदी अनेक वर्षांपासून कधीही सापाला मारले जात नाही अशी प्रथा आहे. या गावामध्ये नागोबाचे अतिशय प्राचीन असे मंदिर आहे आणि त्यामुळंच नागोबा मंदिर आणि शेटफळ गाव या संबंधामुळे या गावातील नागरिक हे सापाला नेहमी देवासमानच मानतात आणि त्यामुळेच या गावात सापाची अगदी नागाची पूजा केली जाते. म्हणूनच सापांना न मारणारे गाव म्हणून शेटफळ या गावाची एक वेगळीच ओळख आता संपूर्ण राज्यभर निर्माण झालेली आहे. आपण पाहतो नागपंचमीचा सण आला की या सणाच्या निमित्तानं नागाच्या प्रतिमा असतील, नागाच्या मूर्त्या असतील यांची पूजा केली जाते. मात्र हा सण संपला आणि नंतर जर कधी नाग अथवा इतर कोणताही साप जर दिसला की तो मारण्याकडे नागरिकांचा कल असतो. मात्र शेटफळ या गावामध्ये सापावर विशेष असे प्रेम केले जाते. गावात जर कधी कोठेही साप निघाला किंवा साप जर दिसला तर युवकांची एक फळी त्या ठिकाणी निर्माण झाली की जी सर्पमित्र म्हणूनच नेहमी कार्यरत असते. ते त्या ठिकाणी पोहोचतात आणि लांब अशा काठीवर त्या सापाला नागाला घेऊन दूर निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडून देतात. आणि शेटफळकरांच्या याच कृतीमुळे, या सापाविषयीच्या त्यांच्या भावनांमुळे त्या परिसरामध्ये सापांची अगदी नागांसारख्या विषारी सापांची ही संख्या मोठी आहे. मात्र तरीही हे गाव आणि या गावातील सर्वच नागरिक हे सापाला देव मानत असल्यामुळं सापावर विशेष प्रेम करतात किंवा सापाविषयी त्यांच्या वेगळ्याच भावना असल्याचे स्पष्टपणे जाणवून येते. या गावामध्ये जर आपण कधी गेलो आणि तेथील ज्येष्ठ नागरिकांशी जर आपण संवाद साधला तर फार पूर्वीपासूनच गावामध्ये कधीही सापाला मारले जात नाही असे ते ग्रामस्थ आवर्जून आपल्याला सांगतात. सोबतच गावामध्ये सापांची संख्या वाढलेली असल्यामुळे कधी घरामध्ये, कधी स्वयंपाकघरामध्ये, कधी न्हाणीगृहामध्ये, तर कधीकधी अगदी लहान मुलांच्या पाळण्यात देखील साप दिसल्याचे, साप आढळून आल्याचे उदाहरणे या गावातील नागरिक आवर्जून सांगतात. एकूणच सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातील हे शेटफळ नावाचे गाव एक वेगळेपणामुळे सध्या सर्वत्र चर्चेत आहे. या गावाची वारंवार अशी राज्यभर वेगवेगळ्या निमित्ताने चर्चा होतच असते. त्यातील प्रमुख बाब म्हणजे या गावातील प्राचीन असे नागोबा मंदिर आणि या गावातील नागरिकांची सापावर असलेली श्रद्धा. या गावामध्ये कधीही साप मारले जात नसल्यामुळे या गावाला सापांचा मित्र असलेले गाव म्हणूनही सर्वत्र ओळखले जात आहे. या ठिकाणी नागपंचमी निमित्ताने मोठी यात्रा भरते आणि त्यावेळी गावातील नागरिक, याशिवाय कामधंद्यानिमित्त गाव सोडून बाहेर गेलेले नागरिक हे सर्वजण एकत्र येतात. सोबतच गावातील नागरिकांचे इतर ठिकाणचे नातेवाईकही आवर्जून या यात्रेनिमित्त हजेरी लावतात. येथील नागपंचमीचा सण हा फारच मोठा असतो आणि त्याची तयारी गावातील युवक मोठ्या उत्साहाने करत असतात. एकूणच हे जे गाव आहे हे या गावाच्या वेगळेपणामुळे आता सर्वत्र चांगल्या पद्धतीने चर्चेत आले आहे. मित्रांनो, आपल्यालाही अशीच काही वेगळी वैशिष्ट्ये असणारी गावे जर माहीत असतील तर त्या गावाचे नाव आणि तेथील प्रमुख असं वैशिष्ट्य आवर्जून कमेंट करून नोंदवा. सोबतच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याविषयीही तुमची मते आवर्जून नोंदवा. धन्यवाद.